नमस्कार, मी भीमशक्ती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपल्या कार्यालयामध्ये नयन वालेकर म्हणून नाही का हे व्यक्ती आपल्या कार्यालयात आलेले आहेत, ज्यांच्या वडिलांचं दिनांक 22 तारखेला सकाळी पहाटेच्या सुमारास नाही का हिट अँड रन्समध्ये नाही का ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यांची रिक्षा पूर्ण चेंबाचेंब झालेला आहे, म्हणजे पूर्ण धुरळा झालेला आहे त्याचा. पण त्यांचे वडील काही क्षणासाठी ते वाचले आहेत आणि त्यांचे हॉस्पिटल, क्रिटिकल हॉस्पिटल ठाण्यामध्ये त्यांचे उपचार चालू आहे आणि ते मरणाच्या दारातून बाहेर येण्याकरिता त्यांना मदतीचा हात सगळ्या राजकारणीवाल्यांनी फक्त तमाशा बघू नका, पण नाही का त्यांना मदतही करा, असं माझं फक्त वैयक्तिक मत आहे. पण हे मुलुंडचे आपली व्यक्ती आहे, ही व्यक्तीला मदत करण्याची खूप गरज आहे, कारण की यांच्या घरी नाही का अन्न पिकण्यासाठी आहे ना, अन्न खाण्याकरिता फक्त नाही का त्यांचे वडील होते म्हणून यांना नाही का घरामध्ये अन्न भेटायचं. आता त्यांना अन्न कुठून भेटणार हा पण प्रश्न निर्माण होत आहे. पण मी का जास्त वेळ घेत नाही, हा का व्हिडिओ बनवण्याचा काय संबंध नव्हता, पण मला फक्त लोकांना फक्त एक उद्दिष्ट सांगायचा होता की नाही का या व्हिडिओच्या माध्यमातून माझं फक्त एक रिक्वेस्ट आहे की यांना नाही का तुम्ही मदतीचा हात द्या आणि नाही का यांना यांच्या वडिलांना एकूण 17 ते 20 लाख रुपयाचा खर्च हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं आहे. तर त्यांना एक छोटीशी मदत म्हणून आमच्या भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून आम्ही नाही का चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमशक्तीच्या माध्यमातून आम्ही नाही का एक मदतीचा हात म्हणून नाही का आम्ही आमच्या कार्यालयातून आम्ही देत आहोत. पण आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की सर्वांनी मदत करा, फक्त व्हिडिओ बघून तमाशा करू नका. हे दुःख झालं आम्हाला, हे झालं, ते झालं असं करू नका, मदत करा. कारण की याच्यामध्ये जर आपल्या फॅमिलीतला कोण मेंबर असतं ना तर आपल्याला कळालं असतं. तर त्यांच्याकडे काही परिस्थिती नाही ना, इन्शुरन्स नाही, काय नाही, काय नाही, झोपडपट्टीमध्ये नारायणी माणसं, त्यांना मदत कोण करणार? फक्त इलेक्शन झालं म्हणून तुम्ही फक्त जवळ येणार असं करू नका. फक्त एक मदतीचा हात म्हणून नाही का मी तुम्हाला एक आवाहन करतो आणि आम्ही भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून नाही का आम्ही एक छोटीशी मदत म्हणून नाही का आम्ही त्यांना देत आहोत. हे त्यांनी स्वीकार करावी. हे आम्हाला भीमशक्ती माध्यमातून आम्ही चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक छोटीशी एक मदत म्हणून आम्ही देत आहोत, ही तुम्ही स्वीकारावी.
Thank you. ठीक आहे, ठीक आहे, thank you.